त्यावेळेला शिवसेनेची ताकद म्हणजे मुंबईतली खूप मोठी होती
हं.
आणि बाळासाहेबांना भेटणं म्हणजे तरी एका अंगावर शहारेच यायला पाहिजेत की मुंबईमध्ये ब्लास्ट झाला होता, म्हणजे एक वेगळं वातावरण होतं, दंगल झाली होती आणि सगळ्या ह्या वातावरणामध्ये शिवसैनिक रस्त्यावर उतरला होता.
हं.
रडायचं नाही, लढायचं.
बरोबर.
त्यावेळेला मुंबईतला शिवसैनिक जर रस्त्यावर उतरला नसता तर कदाचित मुंबई आज आपल्याला बघायला मिळाली नसती. तर माझ्या मनात पहिल्यांदा आलं की मी मुस्लिम समाजाचा आहे, पण राजू रियाज त्यांच्यासाठी काय ते नगण्य होतं, पण कोण आहे तर आपला एक शिवसैनिक आला आहे.
हं.
त्यावेळी बाळासाहेबांनी स्वतः म्हटलं होतं, हिंदुस्थानावर प्रेम करणारा तो कोणी असू देत, कुठल्याही जातीचा धर्माचा असू देत, तो माझा आहे.
हं. हं. हं.
जरी त्या मातोश्रीवर जात असलो तर पहिल्यांदा आम्ही बाळासाहेबांच्या खुर्चीला हात लावल्याशिवाय राहत नाही. साहेबांचं निधन झालं आणि मग काही दिवसानंतर आमच्यामध्ये जे हिंदू संस्कृतीमध्ये अस्थि विसर्जन हा जो विषय असतो तो सेना भवनमधून मला वाटतं प्रत्येक जिल्हा प्रमुखाला अस्थि कलश हे देत होते, कारण प्रत्येकाचा जिल्ह्यात जीव होता, साहेबांच्यावर प्रत्येकाचा जीव होता.
हं. हं. बरोबर.
त्यावेळेला उद्धव साहेब म्हणाले की बाबा हा बाळासाहेब असत त्यावेळी सारखं यायचं आमच्याकडे, पण आता कमी झाला यायचा. मला वाटतं लोकमान्य टिळकांच्या नंतर काय बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर ती घडलेली एवढी मोठी अंत्ययात्रा होती, एवढी बाळासाहेबांच्यावरती आमची श्रद्धा होती, आहे, राहणार.
नमस्कार, मी तेजस्विनी, shabdvede या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारं एक नेतृत्व, हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray. खरं तर Balasaheb Thackeray असं म्हटलं की अंगावर शहारेच येतात. त्यांच्या शाबासकीची थाप मिळणं म्हणजे मोठं पाठबळ मिळण्यासारखंच आहे. याच Balasaheb Thackeray यांना समोरून जवळून पाहणारी काही मोजकीच माणसं आज आपल्या आजूबाजूला आहेत आणि असंच एक व्यक्तिमत्व की ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा अनुभव अगदी जवळून पाहिलाय, जवळून अनुभवलाय आणि त्यांचे विचार अजूनही त्यांच्या अगदी नसानसात रोमारोमात आहेत. असे आपल्या कोल्हापूर जिल्हा ग्रामीण सहसंपर्क प्रमुख माननीय riyajbhai shamnji साहेब आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या आठवणीतले Balasaheb Thackeray हे आज आपणाला ते सांगणार आहेत. तत्पूर्वी अ, riyajbhai shamnji साहेब आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, Balasaheb Thackeray असं म्हटलं की अंगावर शहारे येतात आणि आम्ही सर्वांनी तर त्यांना फक्त सोशल मीडियावर पाहिलेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्यांच्या भाषणांच्या माध्यमातून आम्ही त्यांना बघत आलेलो आहे, पण तुम्ही स्वतः जवळून त्यांना अनुभवलेलं आहे. तर Balasaheb Thackeray आठवणीतले तुमच्या कसे होते किंवा त्यांचे काही अनुभव तुम्ही कसे सांगाल?
Balasaheb Thackeray हे व्यक्तिमत्व एक खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, तसं ते छोटं नाही आहे.
बरोबर.
आणि एवढं मोठं व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रात नाही तर देशातच परत कोणी होणं मला वाटत नाही होईल असं. आणि अशा महा मोठ्या माणसासोबत मला काही क्षण का असताना बोलता आलं किंवा बघता आलं, त्यांच्याशी जवळीक साधता आली, ते एक माझा खूप माझं स्वतःचं भाग्य समजतो मी.
खरं तर मी तसं माझा हा ग्रामीण भाग कोल्हापूर जिल्हा गडहिंग्लज तालुक्यातल्या एक कडगाव गावात माझा जन्म झाला आणि मुंबईमध्ये पोट भरण्यासाठी म्हणून मी खरं म्हणजे इथून गेलो होतो.
तेव्हा ते क्रेजच होती मुंबईला जाण्याची.
हां, आणि त्यावेळी ती क्रेज होती. आणि तसं पोट भरण्यासाठी मुंबईला गेल्यानंतर खरं म्हणजे त्यावेळेला बाळासाहेबांचा एक वेगळा झंझावत होता आणि बाळासाहेब तर बघायला मिळणं मुश्किलच होतं.
येस, खरं आहे ते,
म्हणजे शिडीवर आपल्या त्या ह्याच्यावरती स्पीकरवरती त्यांची मोठी मोठी भाषणं आपण ऐकायचो आणि त्या भाषणावरच समाधान काही जणांना
मानावं लागायचं.
म्हणजे मानावं लागायचं.
बरोबर.
असंच एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान, हा अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या दरम्यान मी लोअर परेलला डिलाई रोडला राहायला होतो आणि असं एक काहीतरी घटना घडल्या आणि त्या घटनेच्या अनुषंगाने त्यावेळेला प्रभाकर शेलार म्हणून शिवसेनेचे शाखा प्रमुख होते आणि दिलीप नाईक उपशाखा प्रमुख होते.
बर.
आणि प्रभाकर शेलार आणि दिलीप नाईक यांचं मातोश्रीवर बाळासाहेबांशी जाणं येणं होतं. आणि एक अशी घटना घडली होती आणि त्या घटनाच्या निमित्ताने मला दिलीप नाईकनी प्रभाकर शेलारकडे नेलं आणि शेलारांच्याकडे नेलं आणि म्हणाले मोठ्या साहेबांच्याकडे आपल्याला जायचं आहे.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं, माझ्या मनात पहिल्यांदा आलं की मी मुस्लिम समाजाचा आहे आणि Balasaheb Thackeray हे मुस्लिमांच्या विरोधातली व्यक्ती आहे.
हम्म. बर.
आणि मग मी बाबा मला काय म्हणजे नाही ते माझा काय विषय नाही आणि मी काय तिकडे येणार नाही असं त्यांना म्हणायचा प्रयत्न केला.
हम्म.
परंतु त्याने असं म्हटलं की नाही नाही आपल्याला जायचं आहे आणि असं निरोप आहे आणि एक पाच सात मंडळी होती आपली, त्यांच्याबरोबर मला जायचं आहे योगाला.
हम्म.
आणि गेल्यानंतर मग तिथं आम्ही बसलो. त्यावेळेला शिवसेनेची ताकद म्हणजे मुंबईतली खूप मोठी होती आणि बाळासाहेबांना भेटणं म्हणजे तरी एका अंगावर शहारेच यायला पाहिजेत, म्हणजे त्यांच्याकडे जायचं म्हणजे.
हम्म.
अनुभव असा आला की शेलार साहेब, प्रभाकर शेलार, दिलीप नाईक आणि आम्ही दोघं तिघं बसलो आणि काही मदा म्हणजे तिथले लोअर परेलचे वगैरे विषय होते ते बोलत असतेवेळी मला समोरून ते म्हणाले, मी त्यांना म्हणजे ह्याने काय ओळख करून दिली राजू म्हणून, अशी राजू शमनजी अशी माझी ओळख करून दिली.
हम्म. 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 हम्म.
मला रियाज काय म्हटलं नाही त्यांनी, पण राजू रियाज त्यांच्यासाठी काय ते नगण्य होतं.
बर.
पण कोण आहे तर आपला एक शिवसैनिक आलाय, शिवसैनिक आहे.
हम्म.
त्यांनी सांगितलं जोरात शिवसेनेचं काम करा, Shiv Sena वाढवा आणि ही संघटना आहे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी आहे, तुमच्यासारख्या तरुण पिढीची गरज आहे आणि त्या भागामध्ये काही निवडणुका असतील काय असतील तिथं जोरात काम करायला पाहिजे आणि राजू तुमची ओळख झालेली आहे, तुम्ही चांगलं काम करा असं म्हणजे त्यावेळेला पहिली ओळख झाली ती, म्हणजे फर्स्ट टाइम.
हम्म.
आणि मग मला वाटायला लागलं की बाबा आपण जे काय बाहेर म्हणजे बाळासाहेबांच्या बद्दल समजतोय किंवा मी मुस्लिम म्हणून समजून गेलो, कदाचित त्यांना माहिती नसेल असं म्हणून बोलले असतील, परंतु साहेबांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटलं की खूप ग्रेट माणूस आहे आणि मग या व्यक्तीशी आपलं म्हणजे शिवसेनेशी नातं का जोडू नये आणि म्हणून माझं मग शिवसेनेशी त्यावेळेला ते नातं तयार झालं आणि पहिली भेट ही त्यांची माझ्याबरोबर झाली होती.
हां. बर.
असं म्हणजे तुम्ही सांगितलं की बाळासाहेब ठाकरेंची शाबासकीची थाप सुद्धा तुम्हाला मिळालेली आहे, तो किस्सा काय नेमका?
शाबासकीची थाप मिळाली म्हणजे कसं झालं की ज्या वेळेला मला वाटतंय हा किस्सा असेल ब्याण्णव त्र्याण्णवचा होता दंगलच्या वेळेला, आणि मोठ्या साहेबांची पत्रकार परिषद होती आणि मोठ्या साहेबांची पत्रकार परिषद होती त्यावेळेला आम्ही म्हणजे बरेच लोक अशी इकडून तिकडून सगळी आजूबाजूला आम्ही होतोच तिथे.
हा. हम्म. हम्म.
तर साहेबांनी जी सांगितलेली एक घटना होती ती अशी होती की मुंबईमध्ये ब्लास्ट झाला होता, म्हणजे एक वेगळं वातावरण होतं, दंगल झाली होती आणि सगळ्या ह्या वातावरणामध्ये शिवसैनिक रस्त्यावर उतरला होता.
हम्म. बरोबर.
त्यावेळेला मुंबईतला शिवसैनिक जर रस्त्यावर उतरला नसता तर कदाचित मुंबई आज आपल्याला बघायला मिळाली नसती, तर बेचिराग करण्याचा तो प्रयत्न होता.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु शिवसैनिक हा रस्त्यावर उतरून काम करत होता आणि त्यावेळेला मी त्या लोअर परेल भागामध्ये राहत होतो आणि एक हिंदू मुस्लिमचं वातावरण होतं आणि अशा हिंदू मुस्लिमच्या वातावरणामध्ये मला कसली निवडणूक किंवा काय आमची ती परिस्थितीच नव्हती किंवा आम्हाला असं कधी वाटायचं नाही, फक्त बाळासाहेबांचं अट्रॅक्शन आपल्याला आणि आपल्या तिथं बावला मस्जिद वगैरे असे बरेच म्हणजे मुस्लिम समाज वगैरे राहत होता.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
पण त्या टीममधून सुद्धा मी त्यावेळेला बाळासाहेबांच्याकडे ज्यावेळेला गेलो होतो त्यावेळेला बाळासाहेबांनी स्वतः म्हटलं होतं, मला माहिती नाही पण ह्या हिंदुस्थानावर प्रेम करणारा तो कोणी असू देत, कुठल्याही जातीचा धर्माचा असू देत, तो माझा आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यात रियाजभाई होता.
हम्म.
ह्याच्यापेक्षा मोठी थाप शाबासकीची कुठली पाहिजे असेल? म्हणजे ज्या द्वेषाने मी म्हणत होतो की बाबा बाळासाहेब मुस्लिम म्हणून त्या पद्धतीने बघतायत, आता इथं सुद्धा आपण जाऊ की नको, हिंदू मुस्लिम झाली साहेब काय बोलतील काय, पण तसं झालं नाही ना.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जे साहेबांनी मांडलं त्याच्यावरती माझा एवढा स्वाभिमान वाढला की त्या दिवशी आम्ही ठरवलं की साहेबांना इथून पुढे कधीही आपण सोडायचं नाही, शिवसेना शिवसेनेतच तर हयात आपण राहायचं आहे.
हा. म्हणजे Balasaheb Thackeray हे तुमचे गॉडफादरच झाले एक प्रकारे.
एक गॉडफादर. त्याच्यानंतर आम्ही कधी परत इकडे तिकडे आमचं काही केलंच नाही.
अच्छा. अ, Balasaheb Thackeray हे अगदी तळागाळातल्या माणसाला सुद्धा कधी म्हणजे एकदा समोर आलेला व्यक्ती हे नंतर कधीच विसरत नव्हते.
हम्म.
म्हणजे त्यांची बऱ्याच वर्षानंतर किंवा कितीतरी वर दिवसानंतर जरी भेट झाली तरी ते त्यांच्या लक्षात राहायचं. तर ते जे आपुलकीचं नातं होतं प्रत्येक शिवसैनिकाशी, तर ते कसं होतं त्यांचं, किंवा तुम्ही असं समोरून एखादा अनुभव पाहिलाय का?
माझा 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 किस्सा सांगतो मी.
हा.
काहीतरी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान मी सांताक्रूजमध्ये राहायला गेलो होतो आणि त्यावेळेला तिथे सांताक्रूजमधले हे टॉप नेते आहेत आत्ताचे जे माजी खासदार आहेत विनायक राऊत साहेब होते, अनिल परब आहेत, बाळा म्हाडगुत होते, दयानंद चौधरी होते.
हा. विनायक राऊत साहेब. हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ही सगळी त्यावेळची मला ओळखणारी माणसं होती.
हम्म.
आणि यांचं सारखं मातोश्रीवर जसं तिकडं लोअर परेलचं होतं तसं सांताक्रूजचंही होतं.
हा.
आणि असाच एकदा योग आला होता, विनायक राऊत साहेब मला वाटतं आणि ते तुकाराम शेलार असं मी बाळासाहेबांच्या तिथं गेलो होतो आणि साहेबांनी काहीतरी ओळख करून द्यायचा प्रयत्न केला. तेव्हा बाळासाहेब म्हणाले की अरे मी त्या राजूला ओळखतोय.
बर.
हे आम्हाला त्यावेळेलाही भरून आलं ना, कारण आम्ही किती दिवसाचा जरी गॅप ठेवून गेलो पण बाळासाहेबांची स्मरणशक्ती ही खूप वेगळी होती.
हा.
मला वाटतं कोण कोण आम्ही बरेच बरेच लोक होतो, पण साहेब ज्या वेळेला बोलत होते त्यावेळेला आम्हाला असं वाटत होतं की अरे आपण साहेबांच्या हृदयात आहे, म्हणजे काय काळजी करायची गरज नाही.
हम्म. येस. नाही.
म्हणजे ते प्रेम कमी झालं नाही ना, प्रेम वाढलं ते. आणि ते आयुष्यभर आम्ही तसंच आठवणीत ठेवून आजपर्यंत आम्ही बाळासाहेबांच्या श्रद्धेवर जगतोय.
म्हणजे नेता कसा असावा तर प्रत्येक आपल्या शिवसैनिकाला लक्षात ठेवणारे Balasaheb Thackeray होते.
हा तर तो तसा असावा. माझ्या होय होय Balasaheb Thackeray होते. आणि कधी कुठल्या कार्यकर्त्याला, मला वाटतं दुसरा एक किस्सा मी असं सांगेन त्या आठवणीतला म्हटलं तर, की रामभाऊ चव्हाण हे कोल्हापूरचे जिल्हाप्रमुख होते आणि रामभाऊ चव्हाण आणि हे सगळेजण मुंबईला आले होते आणि त्या दिवशी सूर्यकांत महाडिक साहेबांचा वाढदिवस होता.
हा.
आणि बा रामभाऊ चव्हाणांचं आणि माझं पण ऋणानुबंध चांगले होते.
हम्म.
आणि रामभाऊ चव्हाणांच्या बरोबर मला वाटतं तीन चार वेळा मी बाळासाहेबांना भेटलेलो आहे, म्हणजे मोठ्या साहेबांना.
बर.
तर त्यातला एक किस्सा सांगतो की ज्या वेळेला आम्ही रामभाऊ चव्हाणने मला फोन केला की अरे राजू आम्ही आलोय आणि तुम्ही कुठे आहे, म्हणजे त्यांना एक आपुलकी वाटायची, मुंबईत राहणार आहे कार्यकर्ता आणि त्याला आपण मातोश्रीवर जाऊया मिळून.
हा. हा.
आम्ही गेलो तिथे बसलो. बसल्यानंतर जी तिथं चर्चा चालू झाली होती, सूर्यकांत महाडिक साहेबांचा केक कोल्हापूरवासीने कापला आणि तो वाढदिवस केला.
हम्म. हम्म.
आणि वाढदिवस केल्यानंतर ज्यावेळी बसलो त्यावेळी रामभाऊ चव्हाणांना रा बाळासाहेब विचारत होते. मला वाटतं रामभाऊ दादांच्या भावांची काहीतरी म्हणजे मर्डर झाली होती किंवा काहीतरी विषय होता तो, पण त्यांची फॅमिली कशी आहे, त्यांची मुलं काय करतात, मोठी झालेत का, अरे त्यांचं कसं चाललंय, तुझं लक्ष आहे की नाही, बरं ठीक आहे कसं चाललंय रामभाऊ, सगळं सांभाळायला पाहिजे, कुटुंब सांभाळ, कुटुंबाप्रमाणे शिवसेनेला सांभाळ.
हम्म. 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 बर.
त्यावेळी आम्हाला ऐकत होतो, आम्ही समोर बसलो होतो, आम्हाला कसं वाटत असेल.
हा. बरोबर.
म्हणजे हे असं त्यांच्याकडं कार्यकर्त्याला सांभाळण्याची एक वेगळ्या पद्धतीची ताकद होती वेगळी.
आणि आपल्या शिवसैनिकांचा परिवार हाच आपला परिवार,
आणि आदर, खूप खूप आदर, खूप आदर. शिवसैनिक हाच त्यांचा परिवार, दुसरा त्यांचा परिवार नाही आहे. परिवार ठीक आहे, पण शिवसैनिक जेवढा त्यांना भेटेल तेवढं त्यांची म्हणजे ऊर्जा वाढत असायची.
म्हणूनच हा परिवार वाढत गेला नंतर.
आणि म्हणून आज शिवसेनेचं वटवृक्ष झालेलं आहे.
पंढरपूरच्या वारकऱ्याबद्दलचा एक किस्सा होता, तो काय सांगाल?
काय झालं होतं, आमच्यामध्ये आगरीपाड्यामध्ये मी राहायचो, त्याच्यामुळे तिथं पंढरपूरचे वारकरी एक होते आणि ते अष्टविनायक रहिवासी सेवा संघ म्हणून आहे, तिथं ते राहायचे.
हा.
आणि आम्ही ज्यावेळेला एकदा भेटून असं आम्ही चाललो होतो आणि योगायोग आला होता आणि ते मला भेटले, मला म्हणाले कुणी कुठून आला तर मोठ्या साहेबांना भेटून आलो.
हा.
मग ते काय म्हणाले की मला मोठे साहेब भेटतील काय, म्हटलं आपण प्रयत्न करूया. मला असं वाटलं की भेटवावं, त्यावेळेस सदापरब होते माझ्याबरोबर, आताचे नगरसेवक होते, स्थायी समितीचे चेअरमन.
हम्म हम्म हम्म. बर.
आणि मी प्रयत्न करतो म्हणून मी आतमध्ये गेलो, मला सोडलं, मी गेलो तिथे. मलाही वाटलं नव्हतं की मोठे साहेब त्यांना भेटतील किंवा शेवटी साहेब भेटत नव्हते त्यावेळेला, लोक खूप हे असायचं, ताणतणाव असायचा.
बरोबर.
पण योगायोग काय झालं की ते आम्ही जायला आणि मोठे साहेब उठून, मला वाटतं रवी म्हात्रे आणि थापा वगैरे होते तिथं सगळे, तर साहेब जायला नाही, आम्ही तिथं जायला हे भगवा कपडा वगैरे घालून वारकरी माणूस होता.
हा.
मी फक्त एवढंच म्हटलं की साहेब पंढरपूरचे वारकरी आहेत आणि ते तुम्हाला भेटला भेटायला आले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पंढरपूरचे तर वारकरी आहेत, ते माझे पण वारकरी आहेत म्हणाले. आणि त्या माणसाने त्यांच्या पायाला हात लावला आणि त्या ते जे शब्द ऐकले त्यांना त्याने समोरून जे बघितलं, तो आजही आम्ही भेटलो तर तो वयस्कर माणूस आहे, त्याचं वय झालेलं आहे, पण आजही आम्ही भेटलो तर आमच्या तो पायाला हात लावल्यासारखं करतो. म्हणजे एवढं अट्रॅक्शन बाळासाहेबांचं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याला असं वाटलं की होय मी खरोखर तुमचा भक्तच आहे.
क्या बात आहे. म्हणजे प्रत्येक सर्वसामान्य माणसांसाठी Balasaheb Thackeray विठ्ठलच होते आणि
होय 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 होय, विठ्ठल विठ्ठल विठ्ठलच होते आमच्यासाठी, विठ्ठलच होते ते, आजही तसंच आहे, त्याच्यात काही बदल झालेला नाही.
बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा आणि तुम्ही जी राजकारणात एंट्री केली, तर राजकारणात एंट्री करत असताना बाळासाहेबांची साथ किंवा त्यांचा जो वरदहस्त होता तो कसा लाभला किंवा त्याबद्दल काय सांगा?
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जर बघितलं गेलं, तुम्हाला सांगतो, साबीरभाई शेख हे बदलापूरमधून आमदार होते.
हम्म.
बाळासाहेबांनी त्यांना आमदार केलं. मुस्लिम समाजाचे होते, हिंदू विचाराचे होते साबीरभाई शेख, आणि ते कामगार मंत्री पण झाले.
हम्म. हम्म. बर. हा.
पण मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन हजार सातला जे माझं तिकीट जे जाहीर झालं ते मी पहिला मुस्लिम कॅन्डिडेट होतो.
हम्म. बर.
मुस्लिम समाज त्याच्यानंतर जोडत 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 भरपूर जोडलेला आहे. परंतु त्या त्यानंतर मग ज्या वेळेला मला तिकीट मिळालं आणि मी ज्या वेळेला बाळासाहेबांना तिकीट दिल्यानंतर उद्धव साहेब घेऊन गेले, उद्धव साहेबांच्या समोर उद्धव साहेबांना नेऊन ज्यावेळी बसवलं त्यावेळेला एकच डोक्यावर हात ठेवून ते म्हणाले की विजयी भव.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे मी ज्याला सिंदूर लावतो त्याला लोक पाया पडतात, असं त्यांच्यातनं तोंडातून आलं. आणि तो भावनिक त्यावेळेचा असा विषय होता की निवडणूक लढवत असतेवेळी राजकारणातली ती एंट्री सुरू झाली माझी.
हम्म. हा.
आणि मग मला असं वाटलं की आपण राजकारणात पण पुढे चांगलं काम करू शकतो. मी त्याच्या अगोदर शिवसेनेच्या उपशाखा प्रमुख, कार्यालय प्रमुख, गटप्रमुख जी छोटी मोठी पदं आहेत ते मी भोगत होतो.
हम्म, हम्म, हम्म.
पण नगरसेवकचं तिकीट मोठ्या साहेबांच्याकडून मला जेव्हा मिळालं त्यावेळेला माझी महाराष्ट्रात एक इमेज तयार झाली की हा रियाजभाई, म्हणजे रियाजभाई हे नावच नव्हतं माझ्याकडे.
बर. हा.
तिथून ज्या वेळेला मी शैक्षणिक संस्था निर्माण करून ज्यावेळी इकडे आलो त्याच वेळेला रियाजभाई कळालं. सध्या सध्या तरी एकदा मातोश्रीवर आम्ही बसलो होतो, कोल्हापूर जिल्ह्याची बैठक होती आणि कोल्हापूर जिल्ह्याचे कोल्हापूर, सांगली, सातारा मला वाटतं तीन जिल्ह्याची बैठक होती.
हा. हम्म.
आणि साहेबांच्या समोर असं मी बसलो होतो, उद्धव साहेबांच्या समोर.
हम्म.
तर त्यावेळेला उद्धव साहेब म्हणाले की बाबा हा बाळासाहेब असत त्यावेळी सारखं यायचं आमच्याकडे, पण आता कमी झाला यायचा आणि मी यांना ओळखतोय. तर राऊत साहेब, संजय राऊत साहेब होते, त्यांनी ओळख करून द्यायचा प्रयत्न केला. तर उद्धव साहेब म्हणाले मी ओळखतोय त्यांना, तुम्ही ओळख करून देऊ नका, मीच सांगतो.
<chuckles> बर.
कारण हा राज तुम्ही सगळेजण काय म्हणून ओळखताय, तर माझे पदाधिकारी सगळे म्हणाले आम्ही रियाजभाई म्हणून ओळखतो.
हा.
उद्धव साहेब म्हणाले तो तुमच्यासाठी रियाजभाई आहे, आमच्यासाठी मातोश्रीसाठी हा राजू आहे आणि आम्ही राजू म्हणून ओळखतो त्याला.
<chuckles>
हे सगळ्यांच्या समोर घडलेला किस्सा आहे.
बर.
म्हणजे विनायक राऊत साहेब होते, संजय राऊत साहेब होते, दुधगड दुधवडकर साहेब होते. म्हणजे एक मातोश्रीशी एक आमचा वेगळा कुटुंबाचा स्नेहसंबंध.
बाळासाहेबांचे राजू असं म्हटलं तरी हरकत नाही तुम्हाला.
असं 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 म्हटलं तरी काय हरकत नाही बाळासाहेबांचे राजू म्हणून.
<chuckles>
खरोखरच तसं आतापर्यंत
हं. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं एक तत्व होतं की राजकारण करत असताना सुद्धा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण.
ऐंशी टक्के त्यांचं राजकारणाची पद्धतच तशी होती की ऐंशी टक्केच म्हणजे समाजकारण, वीस टक्केच राजकारण.
हं. हं.
राजकारणाकडे जास्त बघत नव्हते.
नाही.
राजकारण आज आहे, लोकप्रतिनिधी आहे जाईल, पण माझा शिवसैनिक माझ्याबरोबर कायमच आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं आम्हाला आज आजही आम्ही जर बघत असलो, जरी त्या मातोश्रीवर जात असलो तर पहिल्यांदा आम्ही बाळासाहेबांच्या खुर्चीला हात लावल्याशिवाय राहत नाही.
हं. शेवटचं एक की बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्यानंतरची सुद्धा एक भावनिक आठवण तुमच्याकडे आहे, तर ती काय सांगा?
बाळासाहेबांची जी काय ती घटना घडली ती अत्यंत अशी ती अनपेक्षित आणि दुर्दैवी घटना होती. आम्हाला अपेक्षित नव्हतं ते, परंतु शेवटी परमेश्वराकडे आपण काय करू शकत नाही, हा सगळ्यांना एक न्यायच आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे त्याला सहन करावं लागलं. परंतु सहन करत असतेवेळी वेदना ज्या आज त्यावेळेला ज्या झालेत ते आजही तशाच आहेत.
हं.
त्याच्यातून आम्ही आजही सावरलेलो नाही.
हं.
मग ते झालं, त्याच्यानंतर आम्ही साहेबांच्या बरोबर अंत्ययात्रेत सामील झालो, सगळ्या घटना घडल्या. मग ते आठवण काय जाईना, परंतु आठवणीत राहणार किती दिवस, म्हणून परत एकदा पक्षासाठी जोमाने काम करून उद्धव साहेबांना उभा उभा करण्यासाठी, पक्षाची ताकद असेल ती ताकद मोठी करण्यासाठी आम्ही परत एकदा बाळासाहेबांचे विचार डोक्यात ठेवून परत जोरात कामाला सुरुवात केली.
हं. हं.
आणि साहेबांचं निधन झालं आणि मग काही दिवसानंतर आमच्यामध्ये जे हिंदू संस्कृतीमध्ये अस्थि विसर्जन हा जो विषय असतो तो सेना भवनमधून मला वाटतं प्रत्येक जिल्हा प्रमुखाला अस्थि कलश हे देत होते, कारण प्रत्येकाचा जिल्ह्यात जीव होता, साहेबांच्यावर प्रत्येकाचा जीव होता.
हं. हं. बरोबर.
तिथं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा Shiv Sena असं नव्हतं, प्रत्येक माणूस हा बाळासाहेबांना वेगळ्या पद्धतीने मानत होता आणि ते आम्हाला त्या अंत्ययात्रेत दिसलं होतं.
हं.
मला वाटतं लोकमान्य टिळकांच्या नंतर काय बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर ती घडलेली एवढी मोठी अंत्ययात्रा होती. आणि मग ते अस्थि कलश ज्यावेळी देत होते मला कळालं, मी सांताक्रूझ उठलो, गाडी काढली, तर सरळ मी मातोश्रीवर पोहोचलो.
हं.
विनायक राऊत साहेबांनी सगळे म्हणजे आपापल्या जिल्ह्यातल्या लोकांना बोलवून ते अस्थि कलश देत होते.
हं. हं.
मी विनायक राऊत साहेबांना म्हटलं की साहेब मला अस्थि कलश माझ्या तालुक्यात पाहिजे.
हं.
राऊत साहेब म्हणाले की अरे तू जिल्ह्याला देतोय, आपण तालुक्याला तालुक्याला दिले तर हे पूर्ण होणार नाही.
हं.
नाही म्हटलं साहेब काही करा पण मला ते पाहिजे. मी एक चार तास वाट बघितली आणि चार साडेचार पाच तासानंतर विनायक राऊतांनी मला आत बोलवलं, तो अजूनही एवढा वेळ थांबलायस, ठीक आहे.
हं.
एक अस्थि कलश घेतला आणि त्याच्यात अस्थि कलश मला दिला.
तो मी घेऊन आलो आणि तो माझ्या स्मरणात आजही तसाच आहे. आणि तो इथं आणून मला वाटतं एक हरळीमध्ये आणि मला वाटतं नेसरीमध्ये, महागावमध्ये, या तालुक्यातल्या एक तीन चार गावामध्ये अस्थिकलशाचं अंत्यदर्शन लोकांना दिलं.
हम्म.
आणि रामतीर्थच्या धरणामध्ये आजऱ्याला नदी जी आहे तिथं ते अस्थिकलश मी विसर्जन केलं.
हम्म.
ती भावनिक आठवण आज जरी काढली तर आम्हाला ते सहन होत नाही. आता तुम्ही विचारताय म्हणून आम्ही बोलतोय, नाही तर मला वाटतं ते आपल्याला सहन करण्याच्या पलीकडे आहे.
बरोबर.
एवढी बाळासाहेबांच्यावरती आमची श्रद्धा होती, आहे, राहणार. आणि तीच श्रद्धा ठेवून आज उद्धव साहेबांना सुद्धा पुढे घेऊन जाण्यासाठी कोण आहे कोण नाही माहिती नाही, पण आम्ही निष्ठावान शिवसैनिक जे आहोत ते आहे तसे आहेत, महाराष्ट्रातले, देशातले सगळे शिवसैनिक आजही बाळा उद्धव साहेबांच्या सोबत आहे.
हम्म. हम्म. आज आपण riyajbhai shamnji यांच्याकडून आठवणीतले बाळासाहेब ऐकले. खरंच त्यांनी अनेक किस्से सांगत असताना, घटना सांगत असताना Balasaheb Thackeray हे अगदी आपल्यासमोर उभे राहिले आणि आज त्यांच्या विचारातून ते आपल्यात आहेच आणि इथून पुढे सुद्धा राहतील यात शंकाच नाही. पण त्यांनी सांगितलेल्या घटनांमधून पुन्हा एकदा Balasaheb Thackeray हे समोरून कसे होते, ते कशा प्रकारे वागत होते, त्यांचा अनुभव आज आपल्याला riyajbhai shamnji यांनी सांगितला. त्याबद्दल त्यांचे shabdvede चॅनलकडून अगदी मनापासून आभार आहे. धन्यवाद.